शिवरायांचा पुतळा कोसळला ही मनाला वेदना देणारी घटना, दोषींवर कडक कारवाई करावी. शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे गांधी चौकात निदर्शने. राजकोट किल्ल्यातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला ही मनाला वेदना देणारी आणि दुःख देणारी घटना आहे. महाराज आम्हा सर्वांचे दैवत आहेत. यातील देखरेख समिती तथा राज्य शासन यांच्या हलगर्जीपणामुळे व भ्रष्टाचार वृत्तीमुळे छत्रपतींच्या पुतळ्यामध्ये टक्केवारीमुळे बांधकाम निकृष्ट दर्जाचे झाले हे उघड व सिद्ध होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात भ्रष्टाचाराची शृंखला सुरू आहे, परंतु सर्व जाती धर्मांचे आराध्य दैवत असलेले छत्रपतींच्या या अवस्थेला आम्हा सर्वांच्या भावना दुखावल्या गेल्या असल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने गांधी चौकात निदर्शने देत भावना व्यक्त करीत दोषींवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात दिले आहे.
महाराष्ट्रामध्ये हा अत्यंत शर्मनाक घटना आहे, कारण की भारतीय जनता पार्टी हे जे सत्ताधारी आहेत त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे साहेब यांनी जे सत्ता सत्ताचं काम चालू केलेलं आहे पूर्ण देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये, असा कोणता विषय नाही आहे त्यामध्ये भ्रष्टाचार नाही आहे. रस्ता असो, पूल असो, अक्षरशः जे राम मंदिर झालं त्यामध्ये तिथे पण भ्रष्टाचार झालेला आहे, तिथे पण आरोप आहे, संसद भवनमध्ये आरोप आहे. आणि सर्वात मोठा मोठी गोष्ट हे की आमचे आराध्य, या महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचा ज्यांनी हे पुतळं त्यांनी पुतळा तिथे बसवलं, वाई वाई केली की आम्ही खूप मोठा पुतळा तिथे बसवलेला आहे, तो पुतळा फक्त आठ महिन्यात तो नीचे खाली कोसळला, त्याच्यामुळे त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. याचा असा अर्थ आहे की यांना काही घेणदेण नाही आहे, फक्त यांना सत्ता फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी सत्ता पाहिजे. कारण की इतका मोठा विषय छत्रपती शिवाजी महाराज, त्यामध्ये त्यांनी टक्के खाल्लेले आहेत, टक्केमुळे खाल्ल्यामुळे ते छत्रपती शिवाजी महाराजचे पुतळा ते खाली पडला, त्याच्यामुळे आमचा जे आमचा जे भावना भावना जी आहे ते भावना दुखावलेली आहे. आमची विनंती आहे की जे ठेकेदार आहेत, जे जे कंपनी आहे आणि जे अधिकारी आहेत आणि जे सरकार आहे त्यांनी या या विषयाला घेऊन स्वतः स्वतः सज्ञान घेऊन काही राजीनामा द्यावे आणि जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची विनंती आहे. कारण की या देशाचे हिंदुत्व चे पंतप्रधान मोदीजी यांनी हे उद्घाटन केलेलं आहे. आठ महिना आठ महिन्यात हे इतकं मोठा इतका मोठा छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा दहा मिनिटात नीचे खाली कोसळतो, याचा अर्थ आहे की यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. त्यांना माहीत आहे त्यामध्ये भ्रष्टाचार आहे, त्यांचं तोंड बंद झालेलं आहे. फक्त त्यांनी एकच चालू केलेला लाडली बहीण योजना हे विषय घेऊन ते फिरू राहिले. इतका मोठा जे आमचे आराध्य आहेत त्याच्यामुळे आमची भावना दुखली दुखवलेली आहे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ही आमची विनंती आहे.
जय भवानी.